नमस्कार मित्रांनो, काल मी तुमच्यासमोर एक छोटासा प्रयत्न सादर केला. त्या प्रयत्नाला तुमच्या प्रेमाचा, पाठिंब्याचा आणि उत्स्फूर्त प्रतिसादांचा जणू आशीर्वादच लाभला. तुमच्या प्रत्येक लाईकने, दादीने आणि प्रत्येक सबस्क्राईबने माझ्या या नव्या प्रयत्नाला एक नवी उभारी दिली. यासाठी तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. ही सुरू केलेली वाटचाल मुळापासून शेंड्यांपर्यंत बहुरू दे. जशी एका छोट्याशा बीजापासून विशाल वटवृक्षाची निर्मिती होते, अगदी त्याची फांदी फांदी आकाशाशी संवाद साधते, तशीच आपल्या या नात्याची वाढ, विस्तार आणि सौंदर्य अनुभव, सहकार्य आणि आपुलकीने आणखी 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 फुलत जाओ, हीच ईश्वराचरणी प्रार्थना. तर मग आजचा विषय सुरू करण्याआधी एक गोष्ट तुमच्याशी शेअर करू इच्छिते. तुमच्या मनाच्या कोपऱ्यात दडलेला कोणताही विचार, कुठलीही भावना, कुठलाही अनुभव, शंका कुशंका काहीही नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. तुमच्या मनातील त्या विचारांना एक भावविश्वावर शब्दांची साखरझोप देण्याचं काम मी करेन. अभिव्यक्तीची एक नवी उभारी घेईन आणि पुन्हा तुमच्यासमोर एक सुंदर सादरीकरण घेऊन येईन. म्हणून पुन्हा एकदा या प्रेमासाठी, सहवासासाठी मनःपूर्वक धन्यवाद. चला तर आता विषयावर येण्याआधी एक आशय मांडायचा आहे बरं का. तुम्ही अनुभव केलाच असेल ना की आपलं वय जसं जसं वाढत जातं तशी अनुभवांची फुले आपल्या व्यक्तिमत्वावर उमलत जातात. जशी एका नाजूक रोपट्याला वेळेच्या आणि काळाच्या स्पर्शाने मजबूती मिळते, जशी नदीच्या प्रवाहाने दगड झिजून झिजून सुंदर आकार धारण करतो, तशीच जीवनाच्या प्रत्येक क्षणाने आपल्याला घडवत नेलेलं असतं. बरोबर ना? तर हे व्यक्तिमत्व घडताना ही प्रक्रिया कशी काम करते, टिकून राहते, निरागसता आणि उमेद आपल्या सोबतीने पाठबळ घेऊन पुढे येते. त्याच आशयाला हात घालण्यासाठी आजचा हा परिपाक. चला तर मग सुरू करूया आजचा विचार लेखिका व निवेदिता कावेरीच्या सोबत. धन्यवाद. विशेष म्हणजे हे हसणं, रडणं, सोसणं, विसावणं आणि त्या पोकळ पण प्रिय वाटणाऱ्या अपेक्षांमध्ये पुन्हा हरवणं, हे चक्र चालूच राहतं. थोडक्यात माणूस या मोहाच्या भोवऱ्यात पुन्हा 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 अडकतो. जणू एखादं पतंग जे वारंवार वाऱ्याच्या दिशेवर विसंबून उडण्याचा प्रयत्न करत असतं आणि प्रत्येक उड्डाणामध्ये आपलीच दोरी स्वतःच्या हातात अडकवून घेतं.
आता प्रश्न उठतो, या सततच्या शोधाच्या पारंब्यांपलीकडे खरंच काही असतं का? एक अस्सल समाधान, एखादं असं स्थान जिथे अंतःकरण शांतपणे विसावू शकेल, की आपली धाव म्हणजे सरड्याची धाव जी कुंपणापर्यंत येताच थांबते. <laughs> आपण मात्र तेच कुंपण सुख म्हणून आयुष्यभर त्या भ्रमाचे नवे वळण शोधत राहतो. खरंच आहे का त्या शोधाच्या पल्ल्याड एक अस्सल शांतता, एखादा आत्मशून्य स्थैर्य जे क्षणात नाही पण शाश्वततेच्या स्पर्शात आहे? खरे पाहता एखाद्या क्षुल्लक आनंदासाठी आपण काही गोष्टींशी इतक्या खोलवर जोडलो जातो की त्यांच्यावर एक निरर्थक हक्क गाजवू लागतो. वाटतं ही गोष्ट, हीच तर ती गोष्ट आहे जी अविरत आपल्याला समाधान देईल, शांततेचं दार उघडेल. पण सत्य वेगळंच असतं. कधी ती गोष्ट आपल्यापासून दूर निघून जाते, तर कधी आपणच तिच्यातलं आकर्षण हरवून बसतो आणि मग पुन्हा एका नव्या गोष्टीकडे वळतो, त्याच सुखाच्या समाधानासाठी. वय पुढे सरकतं, पण सवयींचं मांडव मात्र घट्ट होत जातं. भोवऱ्यात एकदा अडकूनही आपण पुन्हा त्याच दिशेने वळतो, जणू काही आशा, अपेक्षा आणि ताक यांच्या रसायनात गुंतलेली एक आंतरिक ओढ असते ती. हसणं, रडणं, प्रेम, विरह, स्वप्न, ध्येय आणि न संपणाऱ्या इच्छा आणि त्याच पोकळ अपेक्षा, सारं काही पुन्हा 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 घडतं आणि तरीही आपण त्या आभासी सुखाच्या मागे धावत राहतो, स्वखुशीने, धाडसाने आणि कधी कधी वेडेपणाने सुद्धा. होय ना?